सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं एक शांत निसर्गरम्य शहर जव्हार. पण या निसर्गाच्या कुशीत लपलेलं आहे एक इतिहासाचं सुवर्णपान, जव्हार राजवाडा. चला आज पाहूया या ऐतिहासिक राजवाड्याचा प्रवास भूतकाळापासून वर्तमानापर्यंत.
जय शिवराय, नमस्कार. आज आपण चाललोय जव्हारमध्ये आणि तिथे ज्या काही ऐतिहासिक गोष्टी आहेत, त्याच्यानंतर काही पॉइंट्स आहेत, तर ते आपण बघणार आहोत. तर चला निघूयात.
जयविलासपॅलेस म्हणून ओळखला जाणारा जव्हार राजवाडा उभारण्यात आला होता एकोणीसशे तीसच्या दशकात आणि तो होता राजा यशवंतराव मुकणे यांच्या कारकिर्दीत.
आपण पोहोचलोय ऐतिहासिक शहर जव्हार. ऐतिहासिक नगरी आहे जव्हार. एक छोटं शहर आहे जे डोंगरावर वसलेलं आहे. याला मिनी महाबळेश्वर असं सुद्धा म्हटलं जातं. थंड हवेचं ठिकाण आहे.
हा राजवाडा म्हणजे एक आगळं वेगळं रॉयल मिश्रण, पारंपरिक भारतीय आणि युरोपीय वास्तुकलेचं. मोठे कमानीदार दरवाजे, उंच भिंती, कलात्मक झुंबर, जुनी फर्निचर आणि भिंतीवर असलेली शाही चित्र, सगळं काही तुम्हाला एका काळाच्या मागं घेऊन जातं.
जव्हारमध्ये पोहोचलोय आणि हे दोन रस्ते आहेत. तर हा रस्ता जो आहे लेफ्टवाला तो जव्हारमध्ये जातो आणि हा जो राईटवाला आहे तो जातो जयविलासपॅलेस म्हणजे राजवाडा आहे तिकडे. आपल्याला गाडी पार्क करायला लागते आणि इथून या गेटच्या इथून चालत जावं लागतं. त्या गेटच्या आत आल्यानंतर आपल्याला अशी सगळीकडे ही काजूची झाडं दिसतात. आपल्याला इथून जवळपास दहा मिनिटं पुढे चालत जावं लागतं. फायनली आपण राजवाड्याजवळ पोहोचलोय. हा आहे राजवाडा.
राजवाड्याच्या खिडक्यांमधून दिसणारी सह्याद्रीची हिरवाई, जवळचं हनुमान पॉइंट आणि त्या भोवतालचा शांतपणा, हे ठिकाण केवळ ऐतिहासिक नाही तर आत्मशांतीसाठी देखील आदर्श आहे. आजही हा राजवाडा मुकणे घराण्याच्या ताब्यात आहे आणि त्यांच्या परंपरेचा गौरव सांगणारा साक्षीदार आहे. तुम्ही जर ठाणे किंवा नाशिक परिसरात असाल तर जव्हार राजवाडा हे ठिकाण नक्की भेट द्या.
चला आता राजवाडा बघून झालाय, आता आपण जाऊया हनुमान पॉइंटला.
जव्हारमधलंच अजून एक सुंदर ठिकाण म्हणजे हनुमान पॉइंट. राजवाड्याच्या ह्याच रस्त्याने पुढे गेल्यावर आपण यशवंतराव मुकणे चौकात पोहोचतो. तिथूनच उजव्या बाजूला आपल्याला हनुमान पॉइंटची कमान दिसते. इथे हनुमानाची जुनी मूर्ती असल्यामुळेच ह्याला हनुमान पॉइंट असं नाव पडलंय. ह्या पॉइंटवरून आपल्याला जव्हारच्या राजवाड्याचे देखील दर्शन होते. इथे उभे राहिलात की दिसतं खोल दरीचं विहंगमय दृश्य आणि झाडांमध्ये लपलेली शांतता. तुम्ही जर निसर्गप्रेमी असाल आणि शांत ठिकाण शोधत असाल तर जव्हार हे तुमच्यासाठी नक्कीच चांगलं ठिकाण आहे.
हनुमान पॉइंट आपला बघून झाला. त्याच्यानंतर आता आपण चाललोय शिरपामाळ बघायला. सनसेट पॉइंट होता तो पॉइंट आपण स्किप केला कारण थोडंसं आपल्याकडे टाइम कमी आहे त्याच्यामुळे.
हनुमान पॉइंटपासूनच पाच किलोमीटर अंतरावर आहे शिरपामाळ. जव्हार नाशिक रोडवरती असलेल्या या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि जव्हारचे पहिले राजा विक्रमशहा यांची ऐतिहासिक भेट झाली होती.
तर जव्हारमधल्या शिरपामाळला पोहोचलोय आपण. हे आहे शिरपामाळचं गेट. इथून आपल्याला एक दोन मिनिटं फक्त चालत जावं लागतं.
सोळाशे चौसष्ट मध्ये छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मराठा सैन्यासह ज्यावेळेस सुरतेवर स्वारी करत होते त्यावेळेस त्यांनी जव्हारजवळ मुक्काम केला होता. तिथे त्यांची भेट जव्हारचे कोळी राजा विक्रमशहा यांच्याशी झाली. जिथे त्यांची भेट झाली तेच हे ऐतिहासिक ठिकाण शिरपामाळ.
जव्हारमधले ठिकाणं आपली फिरून झाली आहेत. फक्त एक ठिकाण आपण गेलो नाही, सनसेट पॉइंट. बाकी जव्हारचं पॅलेस, त्याच्यानंतर जुना राजवाडा आहे, त्याचं सध्या काम चालू आहे, आणि शिरपामाळ, हनुमान पॉइंट, तीन पॉईंट झाले. त्याच्यानंतर अजून एक आहे पर्यटन स्थळ जे पावसाळ्यामध्ये तुम्ही जाऊ शकता, दाभोसा धबधबा. तो इकडचा खूप फेमस धबधबा आहे. तो जव्हारपासून सतरा किलोमीटर आहे. तर आपण आता तिथे जाणार नाही आहोत, आपण आता घरी जाणार आहोत. तर हा आजचा व्लॉग मी याच ठिकाणी एंड करतो. चला, बाय बाय.